श्रीराम एक्सप्रेस न्यूज आपली बातमी आपला आवाज सर्वप्रथम तर आपल्या माध्यमातून सर्व स्वाभिमानी श्रीराम खूप खूप धन्यवाद मानते आणि सर्व स्वाभिमानी श्रीराम पुरकरांना खूप शुभेच्छा देते हा विजय सत्याचा विजय आहे आणि गेल्या आठ वर्षामध्ये जे पुढचे जे लोक होते त्यांनी ज्या खोट्या घोषणा केल्या ज्या खोट्या पद्धतीने जो प्रचार केला ह्या प्रचार श्रीरामपूरच्या जनतेने ओळखला आणि अशा खोट्या प्रचाराला अशा खोट्या आश्वासनाला श्रीरामपूरची स्वाभिमानी जनता कधी पण त्यांना सहकार्य करत नाही नेहमीच अशा लोकांचा त्यांना घरचा आहेर दाखवण्याचं काम श्रीरामपूरकरांच्या जनतेने केलेलं आहे आणि परत एकदा पुन्हा एकदा ससाने साहेबांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तर ससानेंना त्यांनी सर्व श्रीरामपूरकरांनी आशीर्वाद दिला आणि हा विजय आम्ही ससाने साहेबांच्या चरणी अर्पण करतो आणि पुन्हा एकदा सर्व श्रीरामपूरकरांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि धन्यवाद मानतो छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या सर्वांचे दैवत आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा बनवण्याचं काम हे स्वर्गीय ससाणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये तु झालेलं होतं आज छत्रपती शिवाजी महाराजांना देखील तेव्हा पण हेच मान्य होतं आणि आज पण या निकालातून दाखवून दिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना पहिला हार घालण्याचा सन्मान जर कुणाला मिळाला पाहिजे तर ते स्वर्गीय ससाणे साहेबांच्या मुलाला मिळाला पाहिजे आणि तो मान नगराध्यक्ष झाल्यानंतर पहिला हार जर छत्रपती शिवाजी महाराजाला कोणी घालणार तो स्वर्गीय ससाने साहेबांचा सा, करण जैन ससाने आज घालणार